नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. अहो, सकाळी सकाळी थोडं 10-5 मिनटं चालायला आली बाहेर. वॉकिंगसाठी आली मी. मी मराठीमध्ये सांगितलं. <laughs> सकाळचं वातावरण चांगलं असतं. कशा आहात ताई तुम्ही? बिबट्यापासून सावध राहा. अहो ताई, हा रस्ता चालता रस्ता आहे, तिथे काही भीती नाही आहे आमच्या इथे बरं का. चालता रस्ता आहे, गाड्या वगैरे येताही जाते. इथे नाही आहे बरं का आम्हाला एवढी भीती. रोडाला खेटून आहे. कोणते गाव आहे? मालेगाव, मालेगाव, नाशिक जिल्हा मालेगाव. तुम्ही पहिल्यांदा आलात का ताई लाईव्हवर? खूप खूप धन्यवाद आणि गुड मॉर्निंग तुम्हाला पुन्हा एकदा. तुम्ही कुठून आहात नक्कीच सांगा बरं का मला. आणि तुमचंही चॅनल असेल तर मला सांगा, एखादी कमेंट करा व्हिडिओला, तर मीही तुम्हाला सपोर्ट करीन. आवाज येतोय ना ताई माझा?
विकास देशमुख, अहिल्यानगर, महाराष्ट्र, यूट्यूब. खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला भेट दिल्याबद्दल. एखादी कमेंट माझ्या व्हिडिओला पण करून द्या बरं का, तर लगेच मला तुमच्या चॅनलला भेट देता येईल, कारण आपलं कामच आहे एकमेकाला सपोर्ट करायचा. अशा ठिकाणी कडीपत्त्याचं झाड आलंय, तिथं कोणाला माहिती पण पडणार नाही. कडीपत्त्याचंच झाड आहे बघा हे, असं वाटतंय. दीपाताई नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? झाला का चहा वगैरे तुमचा? चहा वगैरे झाला का दीपाताई?
बहुतेक काही भाऊ बहीण बरं का, नाव कमवण्यासाठी इतकं म्हणजे इतकं हे असतात ना की स्वतःची जीवाची पर्वासुद्धा करत नाही ते. मला त्यांना एकच सांगायचं आहे की लोकांच्या समोर नाव कमवण्यामध्ये स्वतःच्या जीवाला धोका होईल असं कधीच करू नका. कारण लोकांसमोर तुम्ही कितीही चांगले असाल ना, लोक तुमचं कौतुक कधीच करणार नाही बरं का. आणि स्वतःच्या जीवाला त्रास करून घ्यायचं इतकं नाव कमवण्याच्या भानगडीत कधी पडूच नका. हो की नाही दीपाताई? कारण बहुतेक असेही लोक आहेत भारतामध्ये की त्यांना तुमच्या जीवाचं काहीही म्हणजे त्यांना कळणारच नाही की तुम्ही काय करताय त्यांच्यासाठी. त्यांना फक्त त्यांचा स्वार्थ दिसतो. त्यांना समोरच्याचा त्याग, की समोरचा व्यक्ती आपल्यासाठी काय त्याग देतोय आणि तो आपल्यासाठी काय करतोय, त्यांना ह्या गोष्टीचं भानच नसतं. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतो, कारण ते स्वार्थी असतात स्वभावाने. आणि भरपूर ठिकाणी असं मला बघायला भेटतंय. त्यासाठी मी असे वेगवेगळे विषय नेहमी बोलत असते, जेणेकरून काहीतरी माझ्या भावांना बहिणींना थोडंसं तरी माझ्याकडून काहीतरी लक्षात यावं, त्याच्यासाठी मी नेहमी बोलत असते. कारण आहेत भारतामध्ये असे पण भाऊ बहीण की नाही, प्रत्येकाला असं वाटतं की आपण खूप नाव कमवायचं. 2 नंबर लाईक डन. कविताताई शुभ सकाळ. शुभ सकाळ ताई, कशा आहात तुम्ही? गुड मॉर्निंग तुम्हाला पण. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा माझ्या सगळ्या बहिणींना भावांना. प्रत्येकाने ना नाव कमवा. ज्यांना पण असं वाटतं की नाही आपण कोणी आपल्याला चांगलं म्हणावं ह्यासाठी नाव नाही कमवायचं आपल्याला. कविताताई कुठे गेल्या, शेतात आहात का? नाही हो, शेतात नाहीये. थोडंसं सकाळी सकाळी वॉकिंग करायला आली आहे मी, मराठीमध्ये चालायला. <laughs> सकाळी सकाळी चालायला आली आहे. कारण ज्यांच्यासाठी आपण जे पण करतो ना जीवनामध्ये, बहुतेक बैमानीच करतात. त्यांना जाणीव नसते आपल्या करण्याची बरं का.
का वो मरे है तो मैं भी करी कुछ। नुक्कड़ उक्कड़ भेले कुछ दादा खानदार।
पण स्वतःच्या जीवाला त्रास होईल इतकं पण चांगलेपणा करण्याच्या भानगडीत पडू नका कोणीच बरं का, की ज्या त्याचा तुम्हाला त्रास होईल. कारण आपला चांगुलपणा पण आपल्याला कधी कधी खूपच नुकसानदायक ठरतो बरं का.
कोणी कसेही असो कविताताई, आपण चांगले कर्म करत राहायचं, असं माझं वैयक्तिक मत. आहा, त्याच्यावरच बोलते ताई मी आता बरं का. माझं पण सेम टू सेम तुमच्यासारखाच विचार आहे. पण माझं म्हणणं एवढंच आहे, प्रत्येकाला चांगुलपणा ठेवा. चांगुलपणा स्वभाव खरंच खूप चांगला बरं का. पण काही लोकांना चांगुलपणाचा इतका फायदा घेतात ना, तर समोरच्याचा जीव धोक्यात येतो, तरी सुद्धा त्या लोकांना काहीच वाटत नाही. असे पण भारतात लोक आहेत बरं का. त्या लोकांपासून सावध राहा आणि अशा लोकांसाठी आपल्या जीवाला धोका करून घेऊ नका कधी. ज्या लोकांसाठी आपण जीवाचं रान करतो ना, त्यांच्यासाठी स्वतःच्या जीवाला त्रास होईल इतका पण चांगुलपणा नका करू. स्वतःची काळजी घेत पुढे चाला बरं का. त्यात थोडीफार स्वतःची काळजी पण असली पाहिजे प्रत्येकाला, हो की नाही ताई? आणि मी तुम्हाला नेहमी माझ्या लाईव्ह मधून मी कधीच कोणाला सांगत नाही की चांगुलपणा सोडा. चांगुलपणा ज्यांचा पण स्वभाव आहे ना, खरंच खूपच छान स्वभाव बरं का. कुठे ना कुठे आपल्याला त्याचं बोलतात ना, चांगले कर्म आपण करतोय ना, त्याचं फळ आपल्याला भेटतंच. कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते फळ भेटतं आपल्याला. आणि राहिला प्रश्न जे चुकीचं वागता, चुकीचे कर्म करता, वेळेनुसार त्यांना पण ते भेटणारच आहे. आणि तुम्हाला सांगते, आज मला ना वेळेवर खूप विश्वास आहे बरं का. अगदी बरोबर आहे कविता ताई तुमचं म्हणणं. कारण स्वतः माझ्यासमोर बघितलेल्या घटना आहेत काही अशा, की इतका चांगुलपणा करतात ना. बोला दीपाताई. स्वतःला त्रास होईल असं फक्त करू नका कोणी. कारण बोलतात ना, बहुतेक भाऊ बहिणींना असंही नाद आहे की चांगुलपणा करता करता ते स्वतःची काळजी घेतच नाही. त्यांच्यासाठी मी आता लाईव्ह घेतली आणि त्यांच्यासाठी दोन शब्द बोलते की चांगुलपणा करा तुम्ही, जोपर्यंत पुण्य कर्माचे फळ परिक होत नाही तोपर्यंत त्यांचा आपल्याला आस्वाद घेता येत नाही, असे तथागत म्हणतात. तेच ना, बहुतेकांना या गोष्टी कळत नाही बरं का. बहुतेकांना काय वाटतं, नाही नाही. आणि तुम्हाला सांगते, तुम्ही कितीही चांगले असाल ना, तुम्हाला चुकीचं ठरवणार समोरचा व्यक्ती, कळालं? तो कधीही मान्य करत नाही की आपल्या समोरचा व्यक्ती त्याच्या नजरेमध्ये एकदम परफेक्ट आहे. तो बोलतात ना, एखाद्याच्या नजरेत जर तुम्ही चुकीचं असाल तर तुम्ही शेवटपर्यंत चुकीचंच असाल, कळालं? आणि अशा ठिकाणी आपण स्वतःला चांगलं बनवण्याचा कधी प्रयत्न करू नका, कारण एखाद्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल जर वाईट हा शब्द ठरला आहे ना, तो वाईटच राहणार आहे शब्द आपल्यासाठी. आणि अशा ठिकाणी तरी आपण कधी प्रयत्न करू नका त्यांच्या नजरेत चांगलं होण्याचा, कारण तिथे आपण चांगलं कधीच नाही होऊ शकत बरं का. ते म्हणतात ना, गुलाबाला पण काटे असतात, पण त्या गुलाबाची सुंदरता कधी कमी होत नसते बरं का. तरी बहुतेक लोकांना गुलाबाचं फुल इतकं आवडतं, इतकं आवडतं ना की हिशोब नाही. काटे असतात तरी सुद्धा त्यांना ते गुलाबाचं फुल आवडतं, मला सुद्धा आवडतं. आणि प्रत्येक व्यक्तीला आपण आवडणार असं काही गरजेचं नाहीये आणि तसं कधी होत नसतं बरं का. प्रत्येकाला काही आपण आवडत नाही आणि प्रत्येक ठिकाणी आपण आवडलंच पाहिजे ना असं कधी घडत पण नाही. आणि असा जीवनामध्ये कधी प्रयत्न करू पण नका की नाही प्रत्येकाच्या नजरेत आपण चांगलंच असलं पाहिजे. बोला, कोण कोण आहे? कविताताई नमस्कार, वंदनाताई गुड मॉर्निंग, नमस्कार, कशा आहात तुम्ही?
बाय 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 ताई, खूप खूप धन्यवाद. मी पण 15 मिनिटासाठी चालू केली हो लाईव्ह. माझी दुपारीच असते एकदा. म्हटलं चला छान असं निसर्ग दाखवू आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीला, म्हणून सकाळी 15 मिनिटं लाईव्ह चालू करते. वंदनाताई खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. झाला का चहा वगैरे तुमचा? चहा झाला का वंदनाताई? चहा वगैरे झाला का वंदनाताई? कशा आहात तुम्ही? पाणी आले आहे, चहा नाही. कामं असेल तर वंदनाताई कामं करा. मी काय 15 मिनिटासाठी लाईव्ह चालू केली, थोडं बाहेर चालायला आली म्हणून. म्हटलं सकाळचं सुंदर असं वातावरण दाखवू आपण भावांना बहिणींना, म्हणून चालू केले. नाही तर दुपारीच माझी लाईव्ह असते बरं का. मस्त, मला मस्त मस्त. हां, कारण दुपारी मला खूप उशीर होतो लाईव्ह घ्यायला, म्हणून म्हटलं चला 15-20 मिनटं जरा लाईव्ह चालू करूया. चला सूर्यदर्शन घ्या सगळ्यांनी.
कारण अशा लोकांच्या नजरेमध्ये स्वतःला चांगलं करण्याचा प्रयत्न कधीच करू नका, ज्यांना तुम्ही कितीही प्रयत्न केला ना, त्यांच्या नजरेत तुम्ही वाईट आहात आणि वाईटच राहणार शेवटपर्यंत. म्हणून अशा ठिकाणी प्रयत्न कधीच करू नका. कारण म्हणतात ना, डोळ्यांचं ऑपरेशन करू शकतो, पण विचारांचं ऑपरेशन नाही करू शकत माणूस. त्यासाठी अशा ठिकाणी प्रयत्न कधीच करू नका. कारण प्रत्येकाचे विचार आणि प्रत्येकाची बोलतात ना, विचार करण्याची क्षमता खूप जगावेगळी असते. पण प्रत्येकाच्या नजरेत आपण चांगलंच असलो पाहिजे हा विचार कधीच करत जाऊ नका. असं कधी घडतच नसतं बरं का. खूप कमी भावांना बहिणींना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव कळतो, प्रत्येकाला नाही कळत बरं का. आणि ज्यांनी तुमच्याबद्दल वाईट मनामध्ये एकदा त्यांनी तुम्हाला वाईट ठरवलं ना, तर ते तुम्हाला शेवटपर्यंत वाईटच ठरवणार आहे. अशा ठिकाणी तर मी तर सांगेल की कधीच चांगलं होण्याचा प्रयत्न करू नका.